नमस्कार मित्रांनो, सुमारे पंच्याऐंशी हजार शेतकऱ्यांना पीक विम्याचे केवळ एक हजार रुपयेच मिळणार आहेत. आणि मिळणार कोणत्या शेतकऱ्यांना, तर ज्यांनी एक रुपयात पीक विमा भरलेला नसून त्यांनी विम्याची रक्कम ही शेतकऱ्यांचा जो हिस्सा आहे ती पूर्ण भरलेली आहे आणि अशा शेतकऱ्यांना फक्त एकच हजार रुपये मिळणार आहेत. त्याबद्दलची माहिती आहे मित्रांनो. तर चला आपण ती सविस्तर माहिती बघूया. तत्पूर्वी मित्रांनो के आपलं वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण अशी नवनवीन माहिती आपण या चॅनलवर आणत असतो. तर चला मित्रांनो, हे हजार रुपयेच कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत त्याबद्दल माहिती बघूया. पंतप्रधान पीक विमा योजनेच्या मार्गदर्शक सूचनेनुसार पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई निश्चित करण्याची कार्यवाही करण्यात येत असून काही प्रकरणी पीक विमा नुकसान भरपाई अत्यंत कमी प्रमाणात निघत आहे. खरीप आणि रब्बी मिळून राज्यातील सुमारे पंच्याऐंशी हजार शेतकऱ्यांना हजार रुपयापेक्षाही कमी विमा नुकसान भरपाई मिळणार होती. मात्र आता ही रक्कम किमान हजार रुपये केली जाणार आहे. त्यामुळे अशा शेतकऱ्यांना किमान हजार रुपये तरी नुकसान भरपाईचे मिळावे यासाठी शासनाने पुढाकार घेऊन फरकापोटीची रक्कम विमा कंपन्यांना अदा करण्यात येणार असल्याचा शासन निर्णय जारी केला आहे. त्यामुळे आता या शेतकऱ्यांच्या खात्यात किमान हजार रुपये राऊंड फिगर येण्याची शक्यता असून त्यांचा रोष करण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. मित्रांनो, किंवा त्यासंबंधीचा व्हिडिओ हा आपल्या चॅनलवर आहे, हाही बघू शकता. विशेष म्हणजे पंतप्रधान पीक विम्याच्या भरपाईची ही हजारभर रुपयाची रक्कम मिळण्यासाठी पात्र ठरलेले शेतकरी हे मागच्या वर्षाचे विमाधारक असून दोन हजार बावीस तेवीसचा खरीप आणि दोन हजार बावीस तेवीसचा रब्बी हंगामातल्या नुकसान भरपाईसाठी सरकारचे हे खास प्रयत्न सुरू आहेत. खरीपासाठी पंचाहत्तर हजार एकशे सोळा तर रब्बीसाठी नऊ हजार दोनशे चौवेचाळीस असे मिळून दोन हजार बावीस तेवीस वर्षासाठी एकूण चौऱ्याऐंशी हजार तीनशे साठ शेतकऱ्यांना हजारभर रुपयांचा लाभ विमा नुकसान वर्षाच्या दुसऱ्या वर्षी कंपन्यामार्फत मिळू शकतो. दरम्यान कृषी आयुक्तालय पुणे यांच्या संदर्भ क्रमांक चारच्या पत्रान्वये मागणी केल्यानुसार प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार बावीस करिता रुपये दोन कोटी त्र्याण्णव लाख नव्याण्णव हजार तीनशे सोळा इतकी रक्कम तर प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगाम दोन हजार बावीस तेवीस करिता रुपये सत्तेचाळीस लाख बावन्न हजार दोनशे सदुसष्ट इतकी रक्कम वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार ती शेतकऱ्यांना देण्यासाठी म्हणून संबंधित विमा कंपन्यांच्या खात्यात वर्ग करण्याचे आदेश काढण्यात आलेले आहेत. त्यासंबंधीचा जी आरसुद्धा आपल्या चॅनलवर टाकलेला आहे मित्रांनो, तोही आपण बघू शकता. अशी ही माहिती होती. आणि ज्या शेतकऱ्यांनी एक रुपयाचा नाही तर आपला जो शेतकरी हिस्सा आहे तो पीक विमा भरलेला आहे आणि त्या शेतकऱ्यांना फक्त आता कमीत कमी एक हजार रुपयेच मिळणार आहेत मित्रांनो. त्याबद्दलची ही माहिती होती. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशा नवीन नवीन माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.